अय पोरी, अगं काय डोळ्यावर चरबी आली का काय तुझ्या? तुला कळत आहे का काय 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 टाकलं तो ते?
कचरा टाकलाय ना, अजून काय टाकलंय?
अगं रस्त्याने माणसं चालले, तू काय तुला कळत नाही का? कचरा कुंडी नाही का तुझ्या? उकांडा नाही का? माणसाच्या अंगावर कचरा.
आमच्या दारामध्ये कचरा टाकलाय, मी इथं कचरा टाकला, तुम्ही तिकडून जायचं ना.
अरे हे म्हणजे तो तर उलट झालं, म्हणजे चूक तू करायची मलाच उलट बोलायचं.
अण्णा, मी माझ्या दारात कचरा टाकलाय, मी माझ्या दारात कचरा टाकील नाही तर काय पण करीन.
हे चांगलं नाहीये. कुठे ते श्याम कुठे? हे चांगलं नाही वागणं तुमचं बरं. जरा शिस्तीत राहा, जरा जरा माणसं ओळखा.
हा.
बावळाट कुडालचे.
आईला येडे झाले काय? अगं भया भया भया, सगळा बोंबलाचा पाण्याचा वास. सदा भाऊ वतनदाराच्या अंगावर पाणी. श्याम्या, ए श्याम्या, अरे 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 अरे.
काय झालं सदा भाऊ?
काही नाही, आज खाटखुटीचा बेत दिसतोय.
तुम्हाला कसं काय कळलं?
तुम्हाला कसं कळलं? तुझ्या घरातल्या भाजीचा वास आहे ना अख्ख्या गावात येतोय, थेट खालच्या आळीपर्यंत.
काय सांगता सदा भाऊ, सुरेखाना अशी भाजी करते ना, सगळ्या गावात वास पसरवतो बघा.
हा हा, आ करंगळीवणी बोंबील कोयत्यानी तोडले असतेन, अशी भाजी केली असेन आणि त्याचं पाणी दुसऱ्याच्या अंगावर टाकीता. हे बघ वास. अरे जरा चांगलं चुंगलं तरी आणायचं. बोंबील धो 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 घ्यायचे, त्याचे पाणी आमच्या अंगावर टाकीता. वतनदार घरानं हे चांगलं पाणी टाकायची कोणी डिरिंग केली नाही. तुझी बायकोनी थेट बोंबील धुतलेलं पाणी अंगावर.
तुमच्या अंगावर पाणी टाकलं होय तिने?
अरे
हायला नशिबानच म्हणत ती मग.
आम्ही नशिबान.
हा मग पवित्र आहे ती. तुमच्या अंगावर पाणी टाकलं म्हणजे नमकी तुम्हाला धनला होणार. तुम्हाला सांगतो, 4-4 दिवस मला अंगाला पाणी टाक म्हणलं टाकीत नाही ती.
हा,
तुमच्या अंगावर डायरेक्ट पाणी टाकलंय तिने.
तिला म्हणावा तुटी खाली बशीत जा, तुला तुझं भाग्य आधी उजळ, आमच्या भाग्याची काळजी करू नको, आमचं भाग्य उत्तम आहे. आपलं बघा 1.5 क्वार्टर करता 3 दिवस याच्या त्याच्या मागे हेलपाटे मारायचे. तिला जरा समजून सांग.
ए सुरखे, ए सुरखे, बाहेर ये बरं. हायला काय डोक्याला ताप आहे बाई.
ताप म्हणजे आमच्या अंगावर पाणी येऊन.
ए तो यांच्या बोंबलात पाणी टाकलं अंगावर.
काय हो, काय झालं? बोंबील आपण कधी बोंबील केले नाही ना, आम्ही नाही बोंबलाची भाजी.
आ तुम्ही नाही बॉम्बलाची केली. अरे काय जोडी नगाला नग भेटला रे.
मी म्हणलो त्यांना बोंबील केलेत म्हणून.
हा हा, जरा बघत जा माणसं, वतनदार घराणं आहे आमचं, आणि तुम्ही आमच्या अंगावर पाणी टाकलं रस्त्याने जाणाऱ्या माणसाच्या. जरा स्वच्छता ठेवा जरा.
आम्ही आमच्या अंगणात पाणी टाकलंय, कोणाच्या दारात पाणी टाकायला नाही आलो अंगावर. तुम्ही जरा दुसरा रस्ता बदलून जायचं ना.
रस्ता बदलून जायचा, तुमचं दार रस्त्याच्या पलीकडे गेलेलं दिसतंय. आम्ही रस्ता बदलून जायचा, तिसऱ्याच्या वावरातून जायचं का घराच्या दारातून जायचं का घरावरून जायचं, तुमच्याकडून समजायची वेळ आली का आम्हाला?
अहो, लय उरकिता तुम्ही सदा भाऊ, एवढं काय झालं की पाणीच पडलं.
अरे जरा पाणी पडलंय ना, दोघं त्या बॉम्बलाच्या पाण्याने आंघोळ करा. अरे नीट राहा, चांगलं खावा, चांगलं वागावा. काही बॉम्बलाचे पाणी लोकांच्या अंगावर टाकीता.
तुम्ही असं सांगत होतास काय चंदनाच्या पाण्याने आंघोळ केली तुम्ही?
अय बायको आहे ना, अर्धा तास आहे ना पावशेर चंदन घासून आंघोळ घाली ती. हा, तुमच्यावानी बॉम्बलाचं पाणी नाही. हे तो म्हणतोय पवित्र पाणी पडलं अंगावर तर पवित्र. 4-4 आणि 8-8 दिवसाला आंघोळ नाही करीत भाऊ. 7 वाजता आहे ना आंघोळीला बादली असती तयार.
तुला दिसलं नाही का रे?
त्यांना ना तेच सांगायचं होतं की आम्ही चंदननी आंघोळ करतो, आपल्याला हिनवायला आले ते का चंदननी आंघोळ करतोय म्हणून मग आम्हाला सांगायला आले. आम्ही करतोय आंघोळी करतो
बॉम्बलाचं पाणी आहे ना घरात जपून ठेवा आणि दोघं एकत्र आंघोळ करा. जरा वार्ड स्वच्छ ठेवा.
हो सदा भाऊ, ते आमचा वार्डाचे मालक डेप्युटी आणि आम्ही पाहून घेऊ. तुम्ही नका सांगू आम्हाला रस्त्यात काय टाकायचं आणि काय नाही ते. आम्ही आमचं पाहू, आमचं अंगण आहे, आम्ही पाणी टाकू नाही तर कचरा टाकू.
अंगणात टाका, रस्त्यावर येऊन देऊ नका. आणि डेपोटीचं वार्ड म्हणजे काय, इतर हक्कात नाव आहे काय? 7-12 निघतो काय पेन्सिल लिहिलेला डेपोटी नावानी. डेपोटीचा बघतो पद घालीन जर त्यांनी डेपोटीनी बी अशा स्वच्छता गावात केली तर.
बघा बघा तुम्हाला काय करायचं ते करून घ्या. हे चल सूर्य कुठं नाद लागत या माणसाच्या.
चला जाईन भाजी दळून.
चल भाजी गार होऊन जाईन. हा.
अय भाजीवाल्या, अय बोंबील तळ्या, हे यांना आहे ना सांगून शिकून आहे ना जमणार नाही यांना. हे
अ सदाभाऊ, काय हो, काय बडबड करत चालले?
तू काय आता कचरा माणसाच्या अंगावर टाकायला चालवला काय?
कोणत्या माणसाच्या अंगावर? अहो मी कचरा कोणी टाकायला चालले हा कचरा.
अरे तू इतकी हुशार आहे सुगंधा, थोडीफार अक्कल तिला दे ना. तिची अक्कल घाण आहे त्या श्याम्याच्या बायकोची.
का बरं, काय झालं?
बॉम्बलाचं पाणी अंगावर टाकलं माझ्या.
अय्यो, तुमच्या अंगावर बोंबलाचं पाणी टाकलंय.
अरे तिला माहिती आहे का वतनदार घराणं आहे, बायको आहे ना पावशेर चंदन आहे ना अंगाला पायाला असे लावून मालिश करून आंघोळ घाली ती. आता या बॉम्बलाच्या वासाने परत आंघोळ करावं लागेल. आणि कचरा म्हणावा, कचरा कुंडीत टाक, श्याम्या तर घाणच सांगतो. बायकोनी पाणी टाकलं तर ते फार मोठं म्हणजे नशीब असतं तिच्या हाताने पाणी पडणं. 4-4 दिवस ती आंघोळ करीत नाही ना.
अहो जाऊ द्या सदाभाऊ, आणि त्या सुरेखाला कोण समजून सांगन? अहो तिला काही सांगायला गेलं की ती दुसऱ्याला टांगायला निघती. जाऊ द्या मोरू द्या, अशी नंगाटच आहे ती.
अशी आहे मग तर काहीतरी मला खोड जिरायला काहीतरी करावं लागन.
मग किती भांडत राहते ती.
अशी नंगाट असून जमणार नाही, गाव घाण करीन. उद्या श्याम्या दारात डबडे घेऊन बसन, जमन का ते आपल्याला?
खरंच आहे, बिलकुल नाही.
चाललो डेपुटीकडं.
चला.
अ डेपुटी,
ए सदा भाऊ आला, एक कप चहा टाक.
काय धुणं धुत होते काय घरात?
आता काय आता बायकच म्हणलं आम्ही दोनच होतो, मग काय आम्ही घरात असलो म्हणतो. अरे बायको संग कधी प्रेमाने बोलावं लागत, तुमच्यासारखं कवरात दिसतं गावात हिंडायचं.
जरा गावचे धुणे धुवा, डेपुटी झालेत. त्या श्याम्याला सांगा नीट वागायचं. त्याच्या बायकोनी आमच्या अंगावर टाकले ती बॉम्ब धुतलेलं पाणी.
मग आता मी तेवढंच काम राहिले उपसरपंचाचं, गावातल्या लोकांना सांगतो तुम्ही आता लोकांच्या अंगावर काय टाकायचं ते टाकू नका.
रस्ते नीट ठेवा.
काय झालं रस्त्याला?
नुसताच निर्मल पुरस्कार मिळू नका आणि घरात फोटो लावू नका मोठाले प्रेम करून. तो श्याम्याला म्हणला अरे रस्त्यावर कुठं पाणी टाकीतो, घाण करीतो. तो म्हणतो तुमचा वार्ड नाही, डेपोटीचा आहे आमचा. आमचा वार्डातला सदस्य डेपोटी झालाय. डेपोटीने ठेवला सरपंच बागलात घालून. सरपंच आहेत का नाहीत गावात, का फिरत आहेत इकडे तिकडेच?
अरे ते सरपंच काय मेजर असं त्याच्यामुळेच माय होते मला आहे ना, ते उपसरपंच होऊन परवलंय. मी काय करतो आता राजीनामा देतो आणि सदाभाऊ तुम्ही व्हा सरपंच, उपसरपंच, म्हणजे कळेल तुम्हाला गाव कसं आहे ते.
हलके पदे घेत नसतो मी, नेसंत पैठणी नाही तर तशीच राहीन.
मग हा
हा सरपंच.
आता तसंच राहू नका बरं का, दुसऱ्याचे कपडे बघून तुम्ही जळातात. स्वतः घाला कपडे, आता पैठणी का ना घाला वा, म्हणजे गावातील लोक कसे पैठणी पेटणी ते कळेल तुम्हाला.
अहो दोरीत आणीन, असे रस्त्यावर पाणी बिनी टाकलं ना कोणी, पाण्यावर आणीन.
हा सदा भाऊ तुम्ही जात्यात आणि बाहेरच्यातला फरक असतो, ज्यावेळेस जात्यात जाताना कसे भरडत ते कळत.
काय आले तुम्ही छान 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 आहे ना, लोक त्याचा गैरफायदा घेतात.
हा
यांना जन्माच्या नोंदी नाही द्यायचो, त्याला अजून परस्वर नाही पण झालं तर नोंद नाही लावायचो, अशी घाण केली तर.
सदा भाऊ कोण नादी लागन त्याच्या, ते दोघं नवरा बायकून सोपे नाही ते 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 राहायलाच फक्त चांगले आहेत. कितीतरी बारा सांगितलं मी त्याला.
तुमच्या पाठबळाने त्याचा आवाज मोठा होतोय, त्याला समजून सांगा. नाहीतर मुळा डॅम फाट्यावर मासे आहेत ना, फाडून जी घाण साचवलेली असती ना, ड्रममध्ये भरून आणि नवरा बायकोला आंघोळ घालीन. घासून नाही, अख्खी साबणाच्या फॅक्टरीत बुडून आणले तरी 8 दिवस अंगाचा वास जायच नाही.
आयले हे बरं आहे, गावात लेकरू जरी हागलं ना तर ती डेपुटीच्या वार्डात स्वच्छता करते. आणि मी कोणला कोणला लोकांची जुने दूध बसू का काय मी?
जया अंगी मोठेपणा तया यातना कठीण, यातना राहत्यात. नुसता निवडणुकीत गुलाल स्टेटसला फोटो शुभ आशीर्वाद द्यायचे डेपोटीने लग्नात शुभ आशीर्वाद आणि मेल्यावर श्रद्धांजली.
तुम्ही बी सदस्य आहेत ना, तुम्ही बी सदस्य आहेत ना.
माणसांना कावळे नाही शिवायच्या अशा घाणी झाल्या गावात.
सदा भाऊ, सदा भाऊ लोकांचा राग मायावर काढू नका. आता तुम्हाला सांगतो मी काय काय म्हणलं ते.
तुमचं नाव घेतलंय म्हणून इथं आलोय. डेपुटीचा वार्ड आहे, तुम्ही बोलायचं कारण नाही.
अरे वार्ड आहे माझं मग आता. बरं तुम्ही एक काम करा, मी सांगतो त्याला.
हा.
हा सांगतो मी त्याला. हे रे माशाचे काटे ते सगळं आले आलं डेपुटीच्या अंगावरती. चहा नको करू, गेला त्यो.
तुला सांगतो लग्न लागलं ना लगेच निघायचं बरं का, तिथं नुसतं त्याच्यामध्ये गप्पा मारीत बसू नको, तिथं मरणाचा उशीर करते निघायला.
ओ शांत राहा बरं, एक तर एवढ्या दिवसातून पाहुणे रावळ्यांचा भेटन भेटन बोलाल तुम्ही ना, असे घाई गडबड नका करत जाऊ. तुम्ही ना असं बोलून देत जा, कळलं पाहिजे आपण किती चांगलं राहतो.
बाई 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 बाई, अण्णा हे काय केलं तुम्ही? तुम्हाला कळत नाही का आम्ही लग्नाला चाललोय म्हणून?
अरे बापरे, आणि काय झालं बाई? आणि ती फुलं आहे, देवपूजा झाली ना, उरलेली फुलं मी टाकून देतो अशी.
अहो, टाकून देतो म्हणजे काय टाकून देतो? बघायचं ना तुम्ही, माणसं चाललेत बाहेर, त्यांच्या अंगावर टाकता होय तुम्ही. आम्ही एक तर लग्नाला चाललो होतो, तुम्ही सगळे कपडे खराब केले आमचे.
अरे श्यामा, ते फुलं आहेत आणि माझं दार आहे, माझं अंगण आहे, मी कचरा नाही टाकला, फुलं टाकलेत.
म्हणजे तुम्ही काय आमच्या अंगावर कचरा टाकणार होते का मग?
आणि नशीब समजा कचरा नाही टाकला, फुलं टाकलेत. आणि निघा, तुमच्या अंगणात तुम्ही काय टाकीता जरा ध्यान करा, हे फुलं आहे देवपूजेचे, निघा.
काय बोलता अण्णा तुम्ही, चांगली तुमची वयस्कर आहे तुम्ही, जरा काय बोल, तुम्हाला कळतं काय करता ते?
फुलं फुलं, कचरा नाही, कचरा आणि फुलात फरक आहे, लक्षात घ्या.
काय बाई अण्णा, आता कसं करायचं? मी काय करू आता? चला बरं, नाही तर घरी साडी बदलायला.
चला निघा.
हा साडी.
हो जातो आम्ही, नका लगे हे करू तुम्ही. ए सारी आधी 2 तास घातले मेकअप करायला, आणि परत साडी बदलायची कुठे? चल आहे तशी कोण नाही पाहत तुला, मी आहे ना पाहायला, चल.
काय माणूस आहे बाई.
आला आला
तू आहे ना साड्याचं नको टेन्शन घेऊ, कोणाची बी घाल ना तू साडी आता.
काय घालणार आहे? ऑर्डर केली होती साडी. पाहिलं ना, पाहिलं ना कसं आहे हे?
ओ सदा भाऊ, अहो अंगावर थुकले तुम्ही.
थुकलं?
मग जरा बघून जरा बघा ना तुम्ही, खुशाल गोळा आणणार अंगावर तुम्ही. लग्नाला चाललो आम्ही, एवढे चांगले कपडे चांगले घालून तुम्ही खुशाल अंगावर गोळा आणला.
ती काय बॉम्बलाचं पाणी आहे का? केशर चगळीत होतो, केशर जरा कडक लागलं म्हणून थुकलो.
अहो थुकायचं तर मग घरी जाऊन थुकायचं ना, का घरी बेशीन नाही तुमच्या गुळणा करायला? रस्त्यावर कोणी सांगितलं अहो बोला ना तुम्ही, अहो, तुमच्या वार्डातल्या माणसाला माणूस गुळणा करू अंगावर डायरेक्ट.
अय अय अय, इथं रस्त्यावर थुकलोय, कोणाच्या दारात नाही थुकलो.
हो
आपण बघायचं आपण कुठं टाकीतो ते पाणी, रस्त्यावर टाकीतो का दारात टाकीतो? लोकांच्या घरापर्यंत चाललेत ना वास तुमचे घाण.
अहो आपण चांगलं राहतो ना तर या गावच्या लोकांना बघवतच नाही.
खरं म्हणते तू, आपण चांगलं राहतो, चांगले कपडे घालतो म्हणून देखवत नाही तुम्हाला वतनदार घराण्याला.
हा
हा तेच टोपीन तेच पायजामा तीनदा घालिता.
ए मला काय म्हणलं तू, वार्डातल्या लोकांना बोलत येतं मग तुम्ही बोलणार का मग?
बरोबर आहे ना मग डेपुटी तुमच्या समोर बोलत राहते, काय केलंय?
आणि वार्डातला माणूस ज्यावेळेस लोकांच्या अंगावर कचरा टाकतो, दारात कचरा टाकतो, मी बोंबलू बोंबलू मेलो तुला कचरा नको टाकीत जाऊ, आणि तू लोकांच्या अंगावर कचरा टाकतो. मी तवा बी बोललो नाही आणि आता बी बोललो नाही, मला काय बोलायचं संबंध नाही. हा
अरे दाढी कर, एक ड्रेस आहे दोन घालितो, लाईट गेली ना घडी घालून खाली टाकीतो, वर गादी वर झोपतो, घरच्या घरी तरी पण स्वच्छ राहतो. तो वनी नाही महिना महिना वास सुटायला लागला दाढीचा.
ओ काही बोलू नका, वास सुटायला लागला आणि हे सुटायला लागला. एकीकडे तुम्ही अंगावर पाणी टाकी त्या, तिकडे ते फुलं टाकी त्या.
अच्छा अण्णाने खुशाला अंगावर फुलं टाकले राव.
हा
बॉम्बलाचं पाणी अंगावर टाका तुम्ही, आणि अण्णांनी फुलं टाकलेली तक्रार तुमची.
सदा भाऊ, देवाचे पूजा झालेले चांगले फुलं टाकले, कचरा नाही टाकला यांच्या अंगावर म्या.
अहो अण्णा, धोत्र्याचे आणि सदा फुलीचे फुलं टाकायचे ना यांच्या अंगावर, देवाच्या तिथं वाळलेले फुलं यांच्या देवेत काय?
आपली नीती ती नाही ना सदा भाऊ, यांनी कचरा टाकला, आपण फुलं टाकले, यांचे डोळे उघडावा म्हणून.
आणि बरोबर श्यामा, तुम्ही लोकांच्या अंगावर कचरा टाकतात, तुम्हाला फुलं टाकून तुम्हाला एवढा राग आला हा, आणि लोकांच्या अंगावर घाण कचरा पडतो, कांद्याचे टारफलं टाकतात, बोंबलाचे पाणी फेकतात. अरे अंगण कशासाठी दिलेलं आहे? स्वच्छ राहण्यासाठी दिलेलं आहे. अरे अंगणाची कळा सांगत ती घरातले माणसं कसे आहेत, त्याच्यामुळं काय करीत जा, घरात जो कचरा आहे ना तो जरा एका कुंडीत भरून ठेवा. कुंड्या दिल्यात ना रे तुम्हाला ग्रामपंचायतनी? रोज गाडी येते, घंटा गाडी येते ग्रामपंचायत दाबून, तिथं तिथं नाही टाकायची. घंटा गाडी आली का हे ऐकत बसलेत गाणे, नाचत घंटा गाडीच्या गाण्यावर आतमध्ये कचरा टाकायला नाही यायचे बाहेर.
नाही नाही, बाहेर निघाले का 50 रुपयाचा माळेवाड्यातून शेंट भरायचा आणि अंगावर मारून निघाले वास सोडीत भारी.
साधा भाऊ काय करता त्या सेंटला?
घरातलं घरातलं वास जरा, घर घर स्वच्छ ठेवा, अंगण स्वच्छ ठेवा, तेव्हा गाव स्वच्छ राहील.
पूर्वी सपर होते तर असे शेणाने किती स्वच्छ होतं, सारावलेलं रांगोळी, सडा रांगोळी समोर देणार.
सडा टाकायचे. हा,
अरे येणारे तुम्ही अंगण चांगलं ठेवा, घर चांगलं ठेवा, मन चांगलं ठेवा.
आणि ती जाल्याच्या बायको, जाल्याची सफारी, ती बायको आपण तिला म्हणतो भांडकुदळे भांडकुदळे, पण ती रोज सकाळच्या बारी उठून सडा रारून करणार, तिथं रांगोळी काढणार. जरा थोडं हे सांगा, नुसतं अंगाला टापटीप राहून उपयोग नाही बरं का. नुसते चांगले बगळ्यावानी कपडे घातले, चांगल्या साड्या घातल्या, अरे तुम्हाला जर स्वतः जर तुम्ही चांगलं जर स्वच्छ राहिले तर गाव स्वच्छ व्हायला वेळ लागणार नाही, आणि गाव स्वच्छ झालं तर देश स्वच्छ व्हायला वेळ लागला नाही.
थोडं शेणान सडा टाका, बॉम्बलानी अंगण सारू नका आणि अंड्यानी रांगोळी घालू नका, नाही तर अंड्याचा चोरगळा करीत आणि रांगोळी घालीत. जरा या माणसात या.
आणि जरा मनाने शान वा, किती दुसऱ्याने बोध दिला ना तर ते बोध नसतो, आपलं स्वतः काय ते बघा आधी. चला साधा भाऊ, काय सांगून बघता लोक, चला.
हा, चांगल्या पाण्याने खराब झाले त्यांच्या अंग.
स्वच्छ राहा, मन स्वच्छ ठेवा, आनंदी राहा.
सुरेखा, अण्णा ते बोलले ते बरोबर आहे ना रे. आपण फार खरकटं पाणी टाकलं, कचरा टाकला, हा? आणि त्यांनी साधे फुलं टाकले तर आपल्याला किती राग आला.
खरंच आहे, आपल्याला ग्रामपंचायतीने कचऱ्याच्या कुंड्या दिल्यात, आपण त्याच्यातच कचरा टाकायला पाहिजे. दारापुढे ना आपण स्वच्छता ठेवायला पाहिजे. आलेल्या चार पाहुण्यांना, माणसांना, रस्त्याच्या जाणाऱ्या येणाऱ्यांना पण बरं वाटतंय आणि आपल्या घरात पण लक्ष्मी येते. खरंच चुकच होती बरं का आपली. आपलं दार आपलं अंगण म्हणून आपण हक्क गाजवायला जातो आणि आपण यांना तिथं आपणच घाण करतो आपल्या दारात, आपल्याला कळत नाही. पण आता नाही, लग्नावरून आले उद्या मी अख्खं घर दार सगळं अंगण रोड पर्यंत स्वच्छ करेन आणि दररोज दारामध्ये मी रांगोळी टाकीत जाईन.
सगळं स्वच्छ आणि सगळा कचरा भरून ठेवायचा आणि गाडीतच टाकायचा.
कचरा गाडीतच कचरा टाकणार आणि त्या कुंडीतच टाकून त्या कचरा गाडीमध्ये टाकणार. खरंच
बस जाऊ दे आता आहे ना, मूड नको खराब करू, लग्नाला चाललोय आपण. हा, आनंदी राहा. जे अण्णा म्हणून गेले ना, आनंदी राहा, आनंदी राहा. चल
खरंच आनंदी राहायचं, पण आधी मन स्वच्छ, घरातलं घर स्वच्छ करायचं, तेव्हा मन स्वच्छ राहतं, हाय की नाही?
हा खरं,
आता खरंच त्यांनी आपलं मन स्वच्छ केलं, आपण नक्की आता घर स्वच्छ करणार. हा चला.
चल.